हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही आमच्या कुलस्वामींना गेलेलो, तर चला करा तुम्ही पण दर्शन. आणि हे लाईव्ह ढोकळा बनवलेला मी आणि तिथून नंतर आम्ही मिसळपाव खायला गेलेलो. कुलस्वामीचे दर्शन करून आल्यानंतर आणि घरी आल्यावर लाईव्ह ढोकळा बनवलेला. हे आमच्या गावचं व्ह्यू आहे, इतकं सुंदर आहे ना बघा हे. आणि डोंगर शेजारी असल्यामुळे खूपच सुंदर आहे आमच्या इकडचं गावाला, म्हणजे असं जायला रोड वगैरे इतकं सुंदर वाटतं ना. हे बघा, सातारा साईडचं असलं त्याच्यामुळे खूपच सुंदर वाटतं हे. कोण कोण सातारा साईडचं आहे ते सांगा. कराड कराडपासून जवळ आहे आमचं हे गाव. हे जुनी खूप झाड आहेत बघा वडाची वगैरे. इथून आम्ही आता कुळस्वामीला जायला आमचा हा रोड आहे. इथे पवनचक्क्या वगैरे आहेत बघा ह्या मोठ्या मोठ्या. आणि कसं वातावरण एकदम सुंदर झालेलं होतं हे वातावरण. इकडे अहमदाबादला असल्यामुळे इकडे गावी आलं की वातावरण बघून काय वेगळंच वाटतं. किती सुंदर वातावरण आहे बघा. नंतर इथून आम्ही मंदिरात गेलेलो. हे आमचं कुळस्वामीचं मंदिर आहे. कराडपासून आमचं गाव पंचवीस तीस किलोमीटरवर आहे. हे आमचे खोडजाई देवी कुळस्वामी आहे, खोडजाई. इथे आम्ही तीन वर्षातून एकदा इथे यात्रा पण भरते आणि आम्ही द इथे गावी आलं की आम्हाला इथे दर्शन करायला यावंच लागतं. आणि सगळे येतात वर्षातून एकदा कुळस्वामीचे दर्शन करायला, सर्वजण येतात. व्हिकलवरती आलेलो आम्ही, ॲक्टिवावरती. आणि हे खूपच जुनं झाड आहे आणि आम्ही मुंबईवरून गावी यायचो तर हे नेल्स वगैरे हाताला लावायचो ना, त्याच्यामुळे मला हे म्हटलं मिस्टरांना हे मला झाड फुलांचं तोडून द्या ना प्लीज. हे तोडले होते बघा हे फुलं. तर हे बघा व्ह्यू किती मस्त आहे. तिथून हे आमच्या गावावरून कराडला जाताना हे ट्रेनचं हे आहे, तिथे थांबवलेली गाडी. नंतर आम्ही मिसळपाव खाल्लेला. घरी आलो तर हे पार्सल आलेलं होतं, त्यामुळे हे ओपन करत होते. हे बॉक्सेस मागवलेले वॉश बेसचे. ट्रॅव्हलिंगसाठी आपल्याला जर काही घेऊन जायचं असेल तर त्यासाठी हे बॉक्स मागवलेले होते. तीन आले होते हे बॉक्स पाउचेस. हे बघा हे वॉश बॅग. नंतर लाईव्ह ढोकळा बनवलेला. चण्याची डाळ होती एक वाटी, एक वाटी पांढरी उडदाची डाळ होती, एक वाटी मुगाची डाळ आणि दोन वाटी तांदूळ होते. हे तांदूळ टाकले मी. ही डाळ आहे चण्याची, ही उडदाची डाळ आहे सफेदवाली, मुगाची डाळ आहे ही.
परत हे तांदूळ थोडे टाकलेले. ह्याला चांगलं धुवून घेऊन नंतर ह्याला भिजत घातलेलं होतं हे. हे बघा, हा हेल्दी ढोकळा एकदम इतका मस्त वाटतो ना खायला, खूपच छान वाटतो. आणि मिक्स डाळ वगैरे सगळं असल्यामुळे खायला खूपच हेल्दी आहे. करून बघा. गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये लाईव्ह ढोकळा म्हणून खूप प्रसिद्ध आहे हा ढोकळा. करून बघा तुम्ही एकदा. खायला एवढं टेस्टी लागतो ना, खूपच छान लागतो. नंतर हे पूर्ण तुम्ही सकाळी भिजत घालून संध्याकाळी वाटण करून ठेवू शकता. संध्याकाळी भिजत घातलं तर सकाळी वाटण करू शकता, नंतर संध्याकाळी बनवू शकता. हे मी सकाळी भिजत घातलेलं, संध्याकाळी वाटण करून परत सकाळी बनवलेलं. नंतर ह्याच्यामध्ये मी हे बघा कोथिंबीर, मिरची आणि लसूण टाकलेलं, ते पण ह्याच्यामध्ये मी टाकते. थोडंसं आपल्याला तिखट पाहिजे, तिखटाशिवाय नाही जमत महाराष्ट्रीयन लोकांना. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये थोडं दही टाकायचं आहे. हे बघा हे असं. नंतर ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ आणि इनो. हे मीठ टाकलं मी. आता ह्याच्यामध्ये इनो टाकायचं आहे. प्लेनवाला असतो तो इनो टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यावरती थोडं पाणी हे करून हे बघा हे असं हे करायचं आहे आणि हे नंतर फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे किती हलकं होतं आहे बघा, फेटत जाईल तसं. बघा हे असं ह्याला पूर्ण असं हलवत राहायचं म्हणजे हे एकजीव होईल सगळं. एकदम वाटतं एकदम स्मूथ बेटर. हे बघा हे झालं रेडी आता. मी स्टीम करायला मग कढई ठेवलेली आहे, त्या प्लेटला मी आता तेल लावून घेते. पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये हे बेटर आपल्याला टाकायचं आहे. हे असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मध्ये बबल्स वगैरे येणार नाहीत. हे मी आता शिजवायला ठेवलेलं आहे. ह्याच्यावरती आपल्याला तिखट पावडर, बुकनी जी असते ना मिरची पावडर, ती आपल्याला ह्याच्यावर भुरभुरायची आहे. नंतर झाकण ठेवायचं आहे. हे बघा हे चाकून बघायचं आहे, हे पूर्ण असा चाकू साफ निघतो, ते झालेलं आहे आपलं. त्याला कट करायचे आहेत.
खूपच छान लागतो बनवून बघा हा लाईव्ह ढोकळा, खायला खूपच सुंदर लागतो. अहमदाबादमध्ये खूपच हा लाईव्ह ढोकळा विकला जातो. हे बघा, आणि एकदम इझिली निघतोय हा, चिकटलेला वगैरे पण नाही आहे बघा. हे आहे ना मस्त. तर दुसरा दाखवते तुम्हाला मी, दाखवते. हे बघा, हे बघा, हे पण बघा कसं सुंदर निघतो एकदम, है ना. करून बघा, खूपच छान आहे. आणि ह्याची चटणी कशी आहे, शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे, दही, लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार, ती घेऊन आहे ना मिक्सरला बारीक करायचं आहे. ती ह्याच्याबरोबर चटणी खायला घ्यायची, खूपच छान लागते. हे बघा, हे शेंगदाणे घेतलेत मी, दही आहे आणि तिखट पावडर घेतली आहे. आता एक कढई घेतली, त्याच्यात तेल टाकलं मी. ह्याच्यात मोहरी जिऱ्याची फोडणी वगैरे नाही द्यायची आपल्याला, हळद टाकली आहे. ह्याच्यात परत थोडंसं तिखट मिरची पावडर टाकली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही हे करू शकता. पुन्हा ते जे आपण पेस्ट बनवलेली ते ह्याच्यात टाकायचे, शेंगदाणे आणि दहीची. आता ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे बघा असं. ही चटणी पण खूपच सुंदर लागते आणि हीच चटणी त्याच्याबरोबर बनवून बघा खायला. हे झालं आपलं रेडी लाईव्ह ढोकळा आणि चटणी या सर्व खायला. कसं वाटतंय सांगा. बाय.